महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डहाणू येथील प्रचार मेळाव्यात बहुजन विकास आघाडीला बेडकाची उपमा देत आम्ही त्यांना वसई विरारमध्येच निपटवू अशी बोचरी टीका बहुजन विकास आघाडीवर केली होती. या टीकेबाबत आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन जोरदार हल्लाबोल केला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी निवडणुकीसाठी पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी वसुलीचे उद्दिष्ट ठेवून वसुली केली जात आहे. त्यासाठी विविध भागातील अधिकाऱ्यांना बोलवून वीस वीस कोटी देण्यास सांगितले जात आहे, असा खळबळजनक आरोप बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केला. हितेंद्र ठाकूर यांच्या खळबळजनक आरोपांना उत्तर देण्यासाठी महायुतीमार्फत नालासोपारा येथे गुरुवारी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. भाजपचे वसई विरार जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी वसई विधानसभा निवडणूक प्रमुख मनोज पाटील यांनी हितेंद्र ठाकूर यांच्या आरोपांवर जोरदार उत्तर दिले. हितेंद्र ठाकूर यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर खंडणीचा आरोप केला आहे, तो सिद्ध करावा, अन्यथा आपण पुढे काय करणार याबाबत महायुतीची भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेत मनोज पाटील नेमकं काय म्हणाले पाहूया.
लोकांचा मिळणारा महायुतीला प्रतिसाद आणि ज्या पद्धतीने महायुतीचे कार्यकर्ते ज्या आक्रमकतेने आणि ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतायत, त्यामुळे हितेंद्र ठाकूरांच्या नेतृत्वाखालील बहुजन विकास आघाडीने त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्यामुळे खूप मोठा धसका घेतला आहे आणि त्यातून आलेल्या नैराश्यातून आरोप, खोटे आरोप हे कालही केले. माननीय उपमुख्यमंत्र्यांवरती त्यांनी वैयक्तिक टिप्पाटिप्पणी केली. मुळात हितेंद्र ठाकूर इतके वर्ष राजकारणात आहेत आणि त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जी टीका केली ती राजकीय टीका होती. त्यांनी एकूणच बहुजन विकास आघाडीचा जो आवाका आहे त्या संदर्भात भाष्य केलं की बहुजन विकास आघाडी ही दोन खाड्यांमध्ये वसई तालुक्यापुरता मर्यादित असलेला स्वतःला राजकीय पक्ष म्हणवणारा एक संघटना आहे. मी स्वतःला राजकीय पक्ष म्हणवणारा त्याचं कारण असं सांगतो की ज्यांना स्वतःचं चिन्ह नाही आणि त्यांनी पालकमंत्र्यांवरती चिन्हासंदर्भातही आरोप केले. मला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या पक्षाला, जे स्वतःला पक्ष म्हणवतात त्यांना स्वतःचं चिन्ह नाही, हे चिन्ह मिळवण्यासाठी सव्वीस तारखेला ज्या दिवशी फॉर्म भरण्याची सुरुवात झाली त्या दिवशी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय उघडण्याच्या अगोदर यांची लोक त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी लाईनमध्ये पहिला नंबर लावून उभे होती की त्या अगोदर कोणी जाऊन उभं राहिलं आणि त्यांनी जर चिन्हाची मागणी केली तर आपल्याला चिन्ह मिळणार नाही, अशी परिस्थिती असताना त्यांनी चिन्हासाठी आरोप करणं आणि एकूणच उपमुख्यमंत्र्यांवरती वैयक्तिक टीका टिप्पणी करणं व उपमुख्यमंत्र्यांनी जी काही उपमा दिली ती त्यांच्या राजकीय ताकदीला दिलेली, त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांवरती टीका करणं, त्याच पद्धतीने माननीय पालकमंत्र्यांवरती खंडणीचा आरोप करणं म्हणजे हे अत्यंत हास्यास्पद आहे. आणि मुळात पालकमंत्र्यांवरती खंडणीच्या संदर्भात जो आरोप केला आहे तो आरोप हितेंद्र ठाकूर यांनी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा त्यांना आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याकाळपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाईच्या संदर्भात नोटीस जाईल. एक तर त्यांनी या संदर्भातले पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांनी या संदर्भात माफी मागावी, अन्यथा आमची लीगल कारवाई त्यांच्या विरोधात सुरू होईल अशी मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देतो. दुसऱ्या बाजूला त्यांनी कॉन्ट्रॅक्टर आणि या संदर्भातलं अधिकाऱ्यांच्या बैठकांचं सांगितलं. निवडणुकीच्या काळात सगळेच राजकीय पक्ष वेगवेगळ्या संघटनांच्या बैठका घेत असतात. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सुद्धा वकील असतील, डॉक्टर असतील, सामाजिक संघटना असतील, वेगवेगळे समाजाचे घटक असतील, व्यावसायिक असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, सगळ्यांच्याच बैठका भारतीय जनता पक्ष आणि सगळेच पक्ष घेत आहेत. आणि त्यामुळे यांना या बैठका न दिसता त्या व्यावसायिकांच्या बैठकांमधले कॉन्ट्रॅक्टर का दिसले आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल केली किंवा त्यांच्याकडून मागणी केली हेच नेमकं का दिसतं? कारण वर्षानुवर्ष आपण तेच करत आहोत आणि त्यामुळे आता त्या बैठकांना व्यावसायिकांना बोलवलं तर त्यांच्याकडून आपल्यासारखीच वसुली केली गेली आहे का, अशी कदाचित शंकेची पाल हितेंद्र ठाकूरांच्या मनात चुकचुकली आहे का, असा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला निवडणुकीमध्ये चिटिंगचा आणि दहशतीचा जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला, यंत्रणांवरती दबाव, आपण सर्व वसई तालुक्यातले पत्रकार आहोत, आपल्याला माहिती आहे की छोट्या छोट्या निवडणुकांमध्ये सुद्धा महापालिकेतले जे ठेका कर्मचारी आहेत, विशेषतः सफाई कर्मचारी आहेत, यांना त्यांच्या ठेकेदारांमार्फत बहुजन विकास आघाडीच्या बूथवरती बसण्यासाठी दबाव आणणं, त्यांच्या घरच्यांना मतदान करण्यासाठी दबाव आणणं, अन्यथा नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देणं, हे प्रकार सर्रासपणे होत असताना हितेंद्र ठाकूरांनी असा आरोप दुसऱ्यांवरती करणं याच्यासारखी दुसरी हास्यास्पद गोष्ट नाही. ते दहशतीचा मुद्दा उपस्थित करतात. दहशतीचा तुम्हा आम्हाला सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. या वेळेला दहशतवाद हा मुद्दा वसई विरारमध्ये नसताना सुद्धा हितेंद्र ठाकूरांनी जाणीवपूर्वक प्रशासकीय यंत्रणांवरती दबाव आणि दहशतीचा मुद्दा उपस्थित केला. मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की या दहशतीच्या मुद्द्यावरती एकोणीसशे पंच्याण्णव साली दोन वेळेला निवडणूक पुढे ढकलण्यात आली विधानसभेची, आणि ती का ढकलण्यात आली या संदर्भातले सगळ्या पत्रकारांनाही माहिती आणि लोकांनाही माहिती आहे. त्यामुळे त्यांनी दहशत किंवा प्रशासकीय यंत्रणांवरती दबावाचा आरोप करणं म्हणजे आपण जे करतोय तेच त्यांना स्वप्नात सुद्धा दिसतंय का? त्यांना ते असं वाटतंय की बाबा आता आम्ही जे करत आलो, वर्षानुवर्ष करत आलो, तेच आता भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने काम करत असल्यामुळे आणि त्यांचा प्रभाव वाढत असल्यामुळे ते असं काही करत नाहीत ना, अशी शंका हितेंद्र ठाकूरांना आली आहे का, असा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतो. त्याच पद्धतीने पाणी पुरवठा आणि वीज पुरवठ्याचा त्यांनी एक आरोप केला. मुळात केंद्रीय मंत्री आमचे अमितभाई शाह यांनी जो उल्लेख केला चारशे तीन एम एल डीचा, हा चारशे तीन एम एल डीचा जो पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यातली एकशे पंच्याऐंशी एम एल डी वसई विरार आणि उरलेलं पाणी हे मीरा भाईंदरसाठी आहे. त्यांनी एकत्रित योजनेचा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय गृहमंत्र्यांनी एकत्रित या सगळ्या योजनेचा उल्लेख केला, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट आणून चारशे एम एल डी पाणी कुठे दिलं हे सांगा. आपण वसई विरारच्या जनतेला तुम्ही पाण्याच्या विषयावरती वर्षानुवर्ष जे गेले तीस वर्ष वसई विरारच्या लोकांना केवळ पाणी या प्रश्नाभोवती तुम्ही गुंतवून ठेवून इतर सब सर्व समस्या आणि इतर सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करण्यासाठी तुम्ही त्या लोकांना भाग पाडलं. विजेचा प्रश्न आहे, विजेच्या प्रश्नावरती या ठिकाणी शहरीकरण होत असताना या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी, विजेचा विषय हा महाराष्ट्र राज्याचा विषय आहे, या ठिकाणी तुम्ही वर्षानुवर्ष आमदार आहात, विजेच्या प्रश्नावरती तुम्ही नेमकं काय केलं व शहरीकरण ज्या पद्धतीने वाढतंय, विजेची मागणी ज्या पद्धतीने वाढतंय त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी तुम्ही नेमके काय प्रयत्न केलेत हे लोकांना सांगा. या ठिकाणी तिसरा मुद्दा महत्त्वाचा जो आहे तो खंडणीखोरीचा विषय आहे. मी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की या वसई तालुक्यात येणारा प्रत्येक नागरिक जो फ्लॅट घेतो त्या फ्लॅट धारकाला जवळपास पाचशे फुटाचा फ्लॅट घेतला तर त्यावेळेला पूर्वी तीनशे रुपयाच्या हिशोबाने दीड लाख रुपये खंडणी देऊन यावं लागायचं. आता राजा उदार झालाय आणि शंभर रुपयाची खंडणी घेतो आणि त्यामुळे हे शंभर रुपये कशा पद्धतीने वसूल होत आहेत, कोण वसूल करतंय, या सगळ्याचा खुलासा तुम्हाला दोन गोष्टी मी सांगतोय. या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून फाईल मंजूर करण्यासाठी जे शंभर रुपयाचा झेड फंड नावाच्या झेड फंडाच्या नावाच्या खाली जी खंडणी वसूल केली जाते या संदर्भातलं एक स्टिंग ऑपरेशन पोलीस यंत्रणा आणि तपास यंत्रणांच्या हाती लागलेला आहे. त्यामध्ये जितूभाई नामक कोणीतरी व्यक्ती आर्किटेक्टच्या दोन दोन ते तीन आर्किटेक्ट वसईचे नामांकित आर्किटेक्ट आहेत, यांच्याशी ते संभाषण आहे. त्याच्यामध्ये एका महापालिकेच्या अधिकाऱ्याचा वारंवार उल्लेख आहे आणि त्या ठिकाणी जे शंभर रुपयाचं खंडणी आहे त्याच्या संदर्भातल्या बार्गेनिंगच्या संदर्भातलं अनेक खुलासे यामध्ये आहेत. आणि नजीकच्या काळामध्ये खरं म्हणजे या विषयावरती आम्ही बोलत नव्हतो, त्याचं कारण आहे की निवडणुका आल्यानंतर लोक म्हणतील की तुम्ही आरोप करता निवडणुकीच्या वेळेला, म्हणून या विषयावरती आतापर्यंत आम्ही बोललो नाही. हा आणि ही तपास जो चालू आहे त्याचा लवकरात लवकर या संदर्भात कारवाई होईल. वसई तालुक्यातल्या नागरिकांना कळेल की हे व्यक्ती, ही जितूभाई नामक व्यक्ती महापालिकेमध्ये कोणाचा एजंट म्हणून वावरते, तो अधिकारी नेमका कोण आहे आणि आर्किटेक्ट हे खुलासा करतील की हे शंभर रुपये कोणाकडून वसूल केले जातात. हे शंभर रुपये बिल्डरांकडून वसूल केले जातात तर बिल्डर आपल्या खिशातनं देतो की या ठिकाणी जो फ्लॅट धारक आहे, जो फ्लॅट घेतो त्याच्या फ्लॅटच्या त्याच्या डोक्यावरती जातो, याचाही सगळा खुलासा होईल. दुसरा एक महत्वाचा खुलासा, एक दवे नामक व्यक्ती आहे, त्याच्या संदर्भातली तक्रार ही पोलीस यंत्रणांकडे प्राप्त झालेली आहे. दोन तक्रारदार आहेत, त्यांनी तक्रार केलेली आहे की त्यांचं बांधकाम सुरक्षित ठेवण्यासाठी अडीचशे रुपये पर स्क्वेअर फीट ची मागणी त्यांच्याकडे करण्यात आली, ती देण्यासाठी असमर्थता दाखवल्यानंतर महापालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी कारवाई केले, कारवाईला गेले आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सुचवलं की तुम्ही दवेंशी बोला, त्यांच्याकडे अडीचशे रुपये दिले तरच तुमचं बांधकाम वाचू शकेल. आणि त्यामुळे त्या व्यक्तीने या संदर्भातली लेखी तक्रार ही पोलीस यंत्रणांकडे गेलेली आहे, त्याच्यावरही कारवाई होईल. ही दवे नामक व्यक्ती कुणाशी संबंधित आहे, त्याला कुठल्या नेत्याचा आशीर्वाद आहे, ती कुणाच्या सोबत बसते, ते या सगळ्यांचं जे कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि सीसीटीव्ही फुटेज आहे हेही चेक करण्याची मागणी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे करतोय. जितूभाई नामक व्यक्ती जी आहे ती कुणाच्या ऑफिसमध्ये बसते, कुणासाठी वसुली करते आणि कुणाच्या आदेशावरून वसुली करते, त्यांना कोणी अधिकार दिले, कोणी संरक्षण दिले, या संदर्भातली चौकशी सुद्धा लवकरात लवकर करावी अशा संदर्भातली मागणी आम्ही माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. त्यामुळे खंडणी या विषयावरती खरं म्हणजे बहुजन विकास आघाडी आणि हितेंद्र ठाकूर यांनी बोलणं म्हणजे म्हणजे अक्षरशः कमाल आहे की सर्वसामान्य जनतेला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे की झेड झेड फंडाच्या नावाखाली महापालिकेतनं आणि बांधकाम ठेकेदार, बांधकाम जे व्यावसायिक आहेत त्यांच्याकडून कशा पद्धतीने वसुली केली जाते. पूर्वी तीनशे होती, मग दोनशे झाली, मग त्याच्यानंतर शंभर रुपयाची वसुली सुरू आहे. ही वसुली राजरोसपणे सुरू आहे. तुम्ही आर्किटेक्टकडे गेलात तर आर्किटेक्ट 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 बिल्डरला सांगतो की तुम्हाला हे द्यावं लागणार आणि हे बिल्डर लोक त्या त्या जे कर्मचारी जे जे कोणी खरेदीदार आहेत त्यांच्याकडून वसुली करतात. आणि असं सगळं होत असताना या ठिकाणी माननीय पालकमंत्र्यांवरती आरोप करणं हे हास्यास्पद आहे. त्याच पद्धतीने या संदर्भातली कायदेशीर कारवाई आमचे जिल्हाध्यक्ष या पुढच्या काही तासामध्ये तुम्हाला तुम्हाला सुद्धा त्या नोटीसीची प्रत आम्ही देऊ. काही तासामध्ये नोटीस ही आमदार हितेंद्र ठाकूर यांना जाईल. त्यांनी जर पुरावे पुरावे द्यावेत, अन्यथा माफी मागावी, अन्यथा त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून करू.